अ, आम्ही जेव्हा फ्लॅट इथं घेतला तेव्हा इकडे सगळं म्हणजे ग्रीनरी बघूनच आम्ही इथं फ्लॅट घेतलेला होता. आणि जेव्हा आम्ही रेरामध्ये याचं प्लॅन बघितलं रेरामध्ये, तर रेरामध्ये ते रिझर्व गार्डनच आहे. तर जेव्हा रि- अ, रेरामध्ये रिझर्व गार्डन म्हणून जेव्हा त्याला हे झालेलं आहे तर ते एम पी टी आर जे ॲक्ट आहे त्याच्या याच्यामधून हे चेंज नाही होऊ शकत. जे पण चेंज होतं ते एन्व्हायरमेंटल वेलबिंगसाठी चेंज होतं, पण कुठल्या तरी कन्स्ट्रक्शनसाठी ते चेंज नाही करू शकत, असं तरी ॲक्टमध्ये नाही आहे. आणि त्याच्यानंतर अ, मग त्यांनी रातोरात झाडे वगैरे कापले. ते झाडं अ, झाडं कापायची परमिशन पण नाही घेतली, एन ओ सी नाही, काय नाही. अ, आणि म्हणजे बरंच अ, आमचं ई एस आरचं काम पण थांबवलं त्यांनी. आणि वरून जेव्हा जागा त्यांच्या ताब्यातच नाही तरी त्यांनी टेंडर फ्लोट केला, हे तर खूप चुकीचं आहे. आणि त्यांनी पब्लिक नोटीस कधी दिली? एकोणीस तारखेला दिली पब्लिक नोटीस, का तुमचे काय ऑब्जेक्शन असेल तर रेज करायचे. आणि टेंडर हा फ्लोट झाला आहे सहा तारखेला. तर तुम्ही पब्लिक नोटीस सहा तारखेच्या अगोदर का नाही दिली अ, दिली? मग तुम्ही हिअरिंग का नाही घेतलं? मग त्या हिअरिंगचा रिपोर्ट यायची वाट का नाही बघितली? आणि मग तुम्ही टेंडर फ्लोट का नाही केलं? तुम्ही जो टेंडर फ्लोटची जी प्रोसिजर, तुम्हाला एवढी काय अर्जन्सी होती तर तुम्ही ती प्रोसिजर आधी घेतली आणि आमची हिअरिंग नंतर? म्हणजे का आमच्या आम्ही जे लोक राहतो रेसिडेंट त्यांना महत्त्व नाही आहे का? म्हणजे टी एम सी हे लोकांच्या विकासासाठी नाही तर फक्त त्यांच्या विकासासाठी आहे का, म्हणजे असे आमचे खूप सारे प्रश्न आम्ही त्यांना आज मांडले.
विकास विकासक काय बोलतात आहे असं जा
विकासक हेच म्हणतात ते आता जे पण आज आम्ही हिअरिंगमध्ये त्यांना सांगितलं ते त्यांचं एक मिनिट्स बनवतील आणि ते मंत्रालयामध्ये सादर करतील. पण आमची एवढी रिक्वेस्ट होती का जोपर्यंत आज हिअरिंगचा रिझल्ट येत नाही तोपर्यंत इथे कुठलंही काम सुरू करू नये. त्यांनी त्यांनी झाडं कट करणं स्टार्ट केले ना सर, खूप झाडं कट केलेले आहेत, ते पण विदाऊट परमिशन झाडं कट केलेले आहेत.
काम सुरूच केलं आहे काही नाही आता?
तर आम्ही त्यांना हेच रिक्वेस्ट केली की जोपर्यंत हिअरिंगचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत इथं कुठलंच काम कन्स्ट्रक्शनचं करू नये. टाकीचं ते पण तातडीने सुरू करावं असं आमची म्हण
तुम्ही इथे स्थानिक आहेत, तुम्ही जातात, विकासक तुमच्यासोबत येतो का? विकासाचं कोण माणसं महापालिकेत व्हिजिट देतात आहे का?
व्हिजिट आतापर्यंत त्यांनी फक्त जे आमचं टाकी बांधायचं काम वॉटर सप्लाय डिपार्टमेंटनी टी एम सीची जी परमिशन दिली होती ते काम किती होतं किती नाही ते इन्स्पेक्शन करायला यायचे मेपर्यंत, इव्हन मेपर्यंत इन्स्पेक्शन करायला येत होते. पण जसं स्टे आणलं ऑगस्टमध्ये त्याच्यानंतर ते काम तर बंदच पडले, तर कोणी येत नाही आहे आता, विकासक कोणी येत नाही.
आम्ही आज कानडे साहेबांना भेटलो, नगर विकासच्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की तुमचे ज्या ज्या भावना आहेत, तुम्ही ज्या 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 हरकती घेतल्या, सूचना केलेल्या आहेत, त्या शासन दरबारी पुरवायचं हे मी ठरवलेलं आहे, म्हणजे मी पोचवणार आहे. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा आता जो विकास करायला तुम्ही म्हणजे जे बगीचा आरक्षण तुम्ही रद्द केलं आहे त्यामुळे आमचं मोकळी हवा, बगीचा, एक पर्यावरणचं संतुलन बिघडणार असं आम्हाला वाटतं, असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं. दुसरा विषय होता ई एस आरचा, म्हणजे जलकुंभाचा. पंचवीस लाख लिटरची टाकी जे थांबवण्याचे त्यांनी आदेश दिले ते त्वरित ब मागे घ्यावे अशा मी त्यांना नम्र विनंती केली.
जो
हो, आम्ही ज्यावेळी इथे रूम घेतला त्यावेळी बघूनच घेतलं की आजूबाजूला आमचं काय आहे त्या तर ह्याचा आपलं कशामध्ये आणि
एक मिनिट हा, थांब, पुन्हा डी पी, हां बोल.
हा डी पी प्लॅनमध्ये ते तसा उल्लेख आहे, गार्डनचा उल्लेख आहे, त्यामुळे आम्ही तिथे घर घेतलं की आमच्या आजूबाजूला गार्डन येणार चांगलं. पण ज्यावेळी तुम्ही कॅन्सल केलं, तो उल्लेख बघूनच, म्हणजे बिल्डरच्या ॲग्रीमेंटमध्ये उल्लेख आहे त्या टाकीचा, याचा बगीच्याचा.
जो महापालिकेने कॅन्सल केला.
सध्या ती ठाणे महानगरपालिकेला हस्तांतरित केली आहे विकासकाकडून.